आपल्यासोबत आमदार सुमित वानखडे आहेत. आता काय सांगाल, देशातील तिसरा उद्योग आता महाराष्ट्रातील म्हणजे आर्वी विधानसभामध्ये येतोय.
नाही, निश्चितच वर्धा जिल्हा हा कापूस उत्पादक असा जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणात कास कापसाचं उत्पादन होतं, त्याचं प्रोसेसिंगसुद्धा होतं. मोठ्या प्रमाणात जिनिंग्ज आणि बाकी कापूस प्रक्रिया उद्योग या ठिकाणी आहे. आणि निश्चितच आनंद आहे की एन सी डी एक्सनी कॉटन ऑइल सीड्ससाठी त्यांचं सेंटर, त्यांचं वायदे बाजाराचं सेंटर, त्यांचं फ्युचर मार्केटचं सेंटर म्हणून वर्धा जिल्ह्याची निवड केलेली आहे. संपूर्ण विदर्भात एकमेव सेंटर हे अकोला होतं आणि त्यानंतर आता वर्ध्याची निवड केल्यामुळे निश्चितच इथल्या कापूस उद्योगाला चालना मिळणार आहे आणि त्याचा जो प्रभाव आहे तो कापसाच्या रेटवर आणि त्याचा जो अल्टिमेट फायदा आहे तो शेतकऱ्यांना होणार आहे.
नक्कीच या संदर्भ या उद्योगाच्या अनुषंगाने रोजगाराला कशी चालना मिळेल, वेअरहाऊसचं काय?
निश्चितच आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जर कॉटन ऑइल सीड केक्स जे आहेत त्यांचं जर वायदे बाजाराचं मार्केट, त्याचं जर सेंटर वर्धा जिल्ह्यात आलं तर संपूर्ण विदर्भातून असेल, आजूबाजूच्या परिसरातून असेल, त्या ठिकाणी त्या प्रॉडक्ट्सचं स्टोरेज असेल, त्यांचं <clears throat> trading असेल, हे या ठिकाणी सुरू होईल. आणि त्या निश्चितच निश्चितच त्याप्रमाणे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करावं लागेल, तिथे वेअर हाऊसेसची निर्मिती होईल, त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती होईल आणि एक वेगळी इकोसिस्टीम या ठिकाणी तयार होऊ शकते.
नक्कीच आपण जर बघितलं तर आर्वी विधानसभेच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. आमदार सुमित वानखडे यांच्या प्रयत्नांना मोठं यश आलंय, त्यामुळे मोठा रोजगार आता पुन्हा आर्वी विधानसभेत पाहायला मिळणार आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.